कोणाला एखाद्या व्यक्तीला पॅरालिसचा अटॅक आलेला आहे, हातपाय बिलकुल काम करत नसतील किंवा एखाद्या व्यक्तीला शरीरामध्ये दबलेल्या आकडलेल्या नसांचा भयंकर त्रास होतो, एखाद्या व्यक्तीची नसेवर नस चढली असेल किंवा आपल्या घरामध्ये वारंवार एखाद्या व्यक्तीची नेहमी कंबर दुखत असेल, कोणाला मणक्याचा त्रास असेल, कोणाची मान दुखत असेल, कोणाची पाठ दुखत असेल, ज्या व्यक्तींना आपल्या घरामध्ये गुडघेदुखीच्या भयंकर वेदना होतात, वेगवेगळ्या प्रकारचे मलम तेल भरपूर वापरलेले आहेत, तर बघा अशा व्यक्तींकरता आमच्या आर्यन त्रिमेडीची आयुर्वेदिक कंपनीने हा डॉक्टर आर्थो केअर आयुर्वेदिक रोलॉन बनवलेला आहे. हा रोलॉन जर बघाल याच्यामध्ये दहा ते पंधरा आयुर्वेदिक वेगवेगळ्या वनस्पतींचं वनस्पतींच्या तेलांचं मिश्रण आहे. वापरण्याची पद्धत खूप सोपी आहे. फक्त वरचं झाकण काढायचं, ज्या ठिकाणी वेदना होतात त्या ठिकाणी रोल पूर्णपणे फिरवून घ्यायचा, मालिश करायची गरज नाही. ज्या व्यक्तींना पॅरालिसचा अटॅक आहे किंवा शरीरामध्ये दबलेल्या आकडलेल्या नसांचा त्रास आहे, तर अशा व्यक्तींनी रोलॉनचा वापर केल्यानंतर चार ते पाच मिनिटं सुती कपडे व्हिडिओ चालू आहे का?
हो हो, आम्ही पत्रकार आहे. जर आमच्यापैकी कोणाला तर
अहो तुम्ही पत्रकार असू द्या, जर्नलिझम असू द्या, तुम्ही कोणीही असू द्या, व्हिडिओ व्हिडिओ पहिले डिलीट करा.
ठीक आहे. हा हा, ठीक आहे. बरं, तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये येऊन तुम्ही का सांगू शकताय? तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे का?
आहे की माझ्याकडे आयडिया सगळं दाखवतो, डिटेलमध्ये दाखवतो.
हो आहे का? ठीक आहे.
तुम्ही पहिलं व्हिडिओ व्हिडिओ डिलीट करा.
हो, हा माझा अधिकार आहे. एक पत्रकार म्हणून मला शासनाने दिलेले अधिकार आहेत.
दुसऱ्या दुसऱ्याचा व्हिडिओ काढणं हा तुमचा अधिकार आहे का?
ऐका सर. हो हो हो, तुम्हाला काय अडचण आहे?
मी डायरेक्ट मुलाखत देतो तुम्हाला.
मुलाखत घेईन की, मुलाखत घेईन.
दुसऱ्याच्या
बर, ह्याची किंमत काय?
बोला, याची किंमत आहे दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये.
मुलाखत चालू करूयात. हा, बर.
हा बरं, शांत बसा, मला गाडी मारू द्या, यूज करायचं सगळं सांगतो.
आणि कसं यूज करायचं? हा, ठीक आहे, तुम्ही करा.
व्हिडिओ व्हिडिओ डिलीट करा तो.
हो हो हो, करतो करतो.
तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ चांगला बनवून देतो.
नाही सर, संपर्कात राहूयात आपण.
नाही नाही, संपर्कामध्ये करायचं असेल ना,
हा हा, जर फायदा होत असेल ना, आम्ही स्वतः तुमच्याकडे येऊ.
अहो मी काय म्हणतोय, प्रोडक्ट माझा वापरायला देतो, मी स्वतः व्हिडिओ बनवून देतो.
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के. हो हो हो, ठीक आहे.
हा आता इथं गाडीमध्ये डिलीट करा.
कंटिन्यू करा, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा तुम्ही.
अहो डिलीट करा हो सर, असं.
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय.